पत्रकारांवर हल्ले होतात, त्याचबरोबर आमचे पत्रकार मित्र बघाबघाचे संपादक महेश पवार यांना आज अज्ञातांनी धमकी दिलेली आहे. तर हा पत्रकारितेवर हल्ला आहे असं आपल्याला वाटतं का?
प्रथमतः मी माझ्या रिपब्लिकन सेनेच्या वतीनं जो कोणी अज्ञात इसम आहे, ज्यांनी आमचे बंधू पत्रकार महेश पवार यांना धमकी दिली, त्याचा जाहीर निषेध करतो. महेश पवारांविषयी अख्खा सातारा जिल्हा माहिती आहे, प्रामाणिक पत्रकार आहेत. तळागाळातील लोकांच्या अडचणी आणि प्रश्न मांडण्यासाठी त्यांची धडपड असते. त्याच्यासाठी वेळप्रसंगी कोणत्याही पक्षाची, कोणत्याही नेत्याची, कोणत्याही व्यक्तीची पर्वा न करता सत्य समोर आणतात. सातारा जिल्ह्यात आत्तापर्यंतच्या त्यांच्या जेवढ्या पण काही त्यांनी बाईट्स दिलेल्या आहेत, त्यात त्यांनी वेगवेगळे प्रकरणं बाहेर काढलेले आहेत आणि ह्याच हेतूतून त्यांना अज्ञात इसमानं धमकी दिली. त्या धमकीचा आम्ही पूर्णपणे जाहीर निषेध करतो आणि माझी माननीय गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आता पत्रकारांना आपल्या राज्यामध्ये, आपल्या सरकारमध्ये कायदा सुव्यवस्था आता शिल्लक राहिलेली आहे का? पत्रकाराला ज्या अज्ञात इसमानं धमकी दिलेली आहे त्याची सखोल चौकशी आदरणीय दोशी साहेबांनी, SP साहेबांनी करावी आणि त्या अज्ञात इसमाला खरंच कायदा आणि सुव्यवस्था जिवंत असेल तर 24 तासाच्या आत पकडून दाखवावं आणि गृह खातं किती चांगल्या पद्धतीचं काम करतं हे सुद्धा आदरणीय फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी दाखवून द्यावं. त्यांनी 24 तासाच्या आत त्या अज्ञात इसमाला पकडावं अशी आम्ही मागणी करतो. आणि इथून पुढं या सातारा जिल्ह्यात पत्रकारांना अशा पद्धतीच्या धमकी देणं कितपत योग्य आहे? ही सातारा जिल्ह्याची संस्कृती नाही आहे आणि याला गालबोट लावण्याचा जो प्रयत्न करतो आहे, तर सर्व लोकप्रतिनिधींनी जे सत्तेत आहेत त्यांनीसुद्धा याचा विचार करावा आणि त्या अज्ञात इसमावरती 24 तासाच्या आत गुन्हा दाखल होऊन त्याला अटक करावी अशी मी मागणी या ठिकाणी करतो.